হ্যালো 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 হ্যাঁ নমস্কার আমি মুম্বাই মুরুম পোলিস্টেশন মুরুম পোলিস্টেশন কে তুমি ও আহ বোল কয়েক পোস্ট তুমি তুমি পোস্ট मी दामिनी फाउंडेशन मधून बोलतोय दामिनी फाउंडेशनचा मी प्रेसिडेंट आहे हो का तुम्ही उद्या या मोरुन सर मी मुंबईला असतो सर हो तुम्ही या ना तुम्ही ने, ने, तुम्हाला सांगतो पोस्ट काय माझी काय नाही सॉरी सर तुम्हाला राग आला का मी कारण तुमच्याशी बोलायचं मला विचारू शकत नाही कधी पण काय तर का विचारू शकत नाही साहेब एक भारतीय नागरिक आहे तुम्हाला विचारू शकतो ना साहेब तू फोन करून विचारू शकत नाही साहेब नाही विचारू शकत नाही इतना साहबाला साहबाला देते मजा आऊ का बोला वर चाहे वरिष्ठ साहबाला देते ऊँचा रहा दही पड़े साहब आए का हाँ बोला हेलो हेलो दही पड़े साहब और नहीं कांस्टेबल के लिए विषय नहीं तेरे हम गड़ा दीपराज हेलो हेलो साहब कौन बोलते दीपराज होम होम गड़ा है अच्छा हा त्याचा काय विषयच नाही पोलीस स्टेशनचा तुम्ही कशाला फोन करायला विषय असा आहे साहेब हे ऐकाय फोन काढला फोन करून तुम्ही न्याय संगत काय विचारलेला काय विषय न्याय संगत काय विचारला मी मी फक्त म्हटलं साहेब ऐकाय पासून त्याला फोन येणार म्हणून त्यांना चिडलंय जे साक्षीदार आहेत ते ठेवायचं आम्ही पॉलिटिशियन स्टेशन असं सांगितलं तुम्ही त्यांना फोन करून का त्रास देता मला पोलिस पॉलिटिशियनचं काही घेण देणंच नाही मी एक सर्वसामान्य माणूस आहे बोलतोय मी आता ऐका माझं मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्हाला बोलतोय दुसरा जे असं काय पॉलिटिशियनचा भाग नाही काय हा तिसरा जवळ आहे ঐকা হেল্ল' প্ৰায় তুমি তুমি ফোন কৰ

ले ना, फिटनेस ला तुम्ही नगरनाथ त्रास देऊ साहेब त्या प्रकारातले एवढं तुमचा त्यांचा काय संबंध नाही هلا को तो फोन कर ना तुम्ही पुन्हा या नंबर वरून त्या बाईला फोन चालले सारखं कोण कशाला फोन करतोय हो काय ओगीज नंबर येईल का साहेब तुमचा अरे नाही काय तुम्ही هلا फोन कर ना नाही तुम्ही आमच्या साक्षीदारला धमकाव नका मी हे सांगतो साहेब तुम्हाला काय नाही काय नाही फोन करू नका अहो त्यांनी त्यांना फोन करून ही विनंती करतो आम्ही कशाला फोन करू परत तुम्ही नाही केला तर कॉल गेला तर या म्हणा ना आपल्या बघ ना किती वाजता बोलत तुम्ही महिलेला का पोलडिशनला कोण सुद्धा केलं नाही म्हणतात या म्हणा पोलिशनला म्हणून ती कुठली पाहिजे साहेब बोलण्याची या ना कॉल गेलेला असेल नाही का तुम्ही त्या महिलेला एवढ्या रात्री का बोलवता पोलिटिशियन ला मी काय म्हणालो कुठल्या महिलाला बोलवलो पोलिस दत्तक मूल प्रकरणा बदली जी साक्षीदार आहे ते गोपनीय ठेवणीच्या विनंती केल्याने तुम्ही त्यांना फोन करून रात्री बोलवता पोलिटिशियन ला कोण आहे साक्षीदार मला सांगा नाही मी नाव नाही सांगू शकत ना मी गुप्त ठेवण्याची विनंती केलेली आहे ना काय करायला काय भरताय साहेब मी तुम्हाला नीट बोलतोय मला नीट भाषेत बोला मी तुम्हाला काय एक काम करा आम्ही का। करायला मी तुम्ही फोन करू नका नाही करणार आम्ही काय करणार फोन तुम्हाला काय करायचं फोन फेन करायचं साक्षीदाराला धमकाव नका मी करतो रात्री आप साक्षीदाराला साक्षीदाराला बोलावण चुकीदार सर बोला हो काय तरी उगत आंबट बोलू नका तुम्हाला सवय रात्री रात्री कुठे का का आम्हाला काय कौन सवय नाही आम्हाला काय सवय साहेब सवय नाही ती नाही नका अहो तुम्ही नका फोन करू आम्ही तुम्हाला फोनच करत नाही तुम्ही फोन करू नका या पण तुम्ही या ना मग अच्छा मुंबईहून आम्ही बरोबर यायचं का आता हो तुम्ही या ना कॉल करत नाही ठीक आहे तुमचं कॉल चालू राहते मग आम्ही आम्ही ठीक आहे आम्ही वरिष्ठाकडे जाऊ तुमच्या ठीक आहे चालू राहते तुमचे कॉल तुम्ही वरिष्ठ आहे बिडाय तिकडे काल तुझी काय शिफ्ट चल ठेव हा काय काय रेकॉर्ड त्याला कॉल सगळे रेकॉर्ड आहे माहेक रेकॉर्ड तुझे किती रे आहे मला ते माहिती चल मी बोल तू बोल तुझं काय बोला बोला तुम्ही कुठल्या भाषेत बोलतं बोला कॉल रेकॉर्ड आहे बोल सर हा त्या भाषेत बोला म्हणजे त्या महिलेला तुम्ही काय भाषा बोलतो काय संबंध आहे महिला बोललाय तू बोललंय आणि त्या अरे ओळखत नाही मी बी ओळखत नाही कोणच नाही बोलताय बघा हे सुना कॉल करायचो डिपार्टमेंटला कॉल करायचो काय दुसरीकडे लागलं डिपार्टमेंटच्या माणसाला कॉल करायचं तुला तुला डिपार्टमेंटच्या माणसं आई बाईन काढता का लोकांची फोन आई बाईन केलं काय विषय तुझा काय डिओ कॉल रेकॉर्ड केलाय मी ज्या भाषेत बोलायचं त्या भाषेत बोलायचं हा त्याच भाषेत बोला हे हे सगळे आहे एव्हिडे आहे सगळे तू तुम्ही समोरच्या माणसाला फोन करून का त्रास देता फक्त एवढं विचार फोन केला आणि त्याची त्याची दाट मागणार आम्ही तुम्ही टेन्शन नका घेऊ तुम्हाला ज्या भाषेत बोलायचं तुम्ही त्या भाषेत बोला नाही रेकॉर्डिंग तर मग का माही तुझ्या बापाचं का आमचं काय का चॅनल माहित नाही काही आम्हाला माहित नाही कुत्र्या काय फोन केला कोण आहे तू आणि कुठल्या कुणाचं बोलल तू आम्हाला ओळख ना पाडल तुझ्या आईची तुझ्या का बोलल तू भाषेत बोलत भाषेत बोल काय केलं माझं